Hello, good morning. कसे आहात सर्व? मस्त ना? तर तुम्हाला तर माहिती आहे, दोन दिवसा पहिले मी नर्सरीमध्ये गेली होती काही झाडं आणण्यासाठी, खत वगैरे घेण्यासाठी. तर मला काही भाज्यांची बियाणं वगैरे पाहिजे होती होम गार्डनिंग करण्यासाठी, तर ते मला मिळालं नाही, म्हणून मी आता मोठ्या नर्सरीमध्ये चालली आहे. तर सातपूर रोडला जी पपाया नर्सरी आहे तर तिथे गेल्यावर मी तुम्हाला दाखवेल की कुठले कुठले झाडं आहेत शोची किंवा काय काय आहे.
इन्शुरन्ससाठी का नाही सध्या नाही काही सांगतो मी.
घरापासून साधारण दहा ते बारा किलोमीटर अंतरावर ही नर्सरी आहे. त्र्यंबकेश्वर रोडला जातानाच तुम्हाला उजव्या साईडला ही नर्सरी दिसेल आणि खूप मोठी नर्सरी आहे. भरपूर प्रकारची तुम्हाला इथे झाडं बघायला मिळतील, शोची झाडं आहेत. मला जी झाडं हवी आहेत ती मिळत आहेत की नाही ते मी इथे विचारते, पण मला शोचीही बरीचशी झाडं घ्यायची आहेत. तर चला मीही झाडं घेते आणि तुम्हालाही दाखवते की इथे काय काय व्हरायटी आहेत, कुठली कुठली झाडं आहेत, म्हणजे तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्हीही इथे.
तर इथे बरेचसे इथे ना वेगवेगळे इथे ना वेगवेगळे पार्ट केलेले आहेत. इथे गुलाबाची झाडं आहेत ही सगळी, बरेचसे गुलाबाचे वेगवेगळे प्रकार आहेत. तर हे पूर्ण लाईन ही गुलाबांचीच आहे, बाकी इकडे पण आहेत सगळे. आता मी सगळं बघते आणि विचारते सगळीकडे. शोची खूप झाडं आहेत इथे. काल ज्या नर्सरीत गेली होती ना तिथे इतकं नव्हतं, पण इथे खूप व्हरायटी मिळते आणि बघायला पण खूप छान वाटतंय. इथे पण शोची झाडं आहेत ही. हे कितीची आहेत झाडं? इकडची पण, इकडची पण.
खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत आणि सगळे झाडं हे फुलांनी अगदी भरलेली आहेत, सगळी हिरवीगार आहेत, तर डोळ्यांना बघायला सुद्धा खूप छान वाटतंय. आणि जर आपण रोज इतकं छान हिरवंगार हे निसर्ग बघितलं तर आपल्या डोळ्यांना खरंच खूप शांतता मिळते.
असं वाटतंय
ही सगळी झाडं आपल्या घरी घेऊन जावीत आणि सगळी घरी लावावीत, छान, इतकं छान वाटत होतं मस्त. आपण म्हणतो ना की पुस्तक हा माणसाचा सगळ्यात मोठा मित्र आहे, पुस्तक माणसाला कधीच एकटं पडू देत नाही. तसंच झाडांबद्दल सुद्धा आहे. झाडं माणसाची इतकी लवकर मित्र होतात आणि ते सुद्धा माणसाला कधीच एकटं पडू देत नाही. एक झाड लावायचं, त्याला अगदी छोट्या बाळासारखं लहानाचं मोठं करायचं आणि मग त्याला जेव्हा फुलं फळं येतात तेव्हा इतकं छान वाटतं, मन अगदी प्रसन्न होतं.
झाडं लावणं,
झाडं जगवणं ही एक थेरपीच आहे आणि ही आवड लहानपणापासूनच खरंच निर्माण व्हायला वा हवी, म्हणून यासाठी आम्ही अद्विकाला पण घेऊन येत असतो सोबत, असं वेगळ्या वेगळ्या ठिकाणी तिला वेगवेगळ्या गोष्टींचे अनुभव व्हायला हवेत. ह्या सगळ्या गोष्टींची आवड लहानपणापासून व्हायला हवी. खरं तर ती खूप छोटी आहे अजून, पण तरीही आम्ही तिला घेऊन येतो. पुस्तकांमध्ये किंवा चित्रांमध्ये फळं, फुलं, रंग हे दाखवण्यापेक्षा जर प्रत्यक्षातच दाखवली तर त्यांना त्या गोष्टीची ओळख जास्त लवकर होईल.
तर हो की नाही?
बरं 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 नाही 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 नाही
झालं शांत.
नाही नाही अहो, नाही नाही. अम, आ, फुलं येतात ना त्याला?
आले ना कळ्या आल्या.
आलेले येतील ना पण आता भरपूर असे.
हा कळ्या आल्या. ते काय रडू राहिले बाळा?
तीन <laughs> बाहेर प- जास्त येत नाही ना, वेगळं बघून मग रडतीये. <laughs>
फिरवीत जायचं बाहेर थोडस, थोडं बाहेर फिरवायचं.
अ? नाही, पावसाचं नाही फिरवत, पाऊस चालू होता ना बराच, मग कधीतरी आणतो बाहेर. हो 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 माऊ.
म्हणूनच नवीन नवीन तिला वाटू राहिलं.
हा, नवीन नवीन दिसतंय सगळं. हे घ्यायचं का असं फुलांचं?
काय बाळा? हा हा ना.
पुढे घ्याल का तुम्ही जे जे घ्यायचे ते?
पाणी कमी.
झाडं घेऊन जाण्याआधी ना सगळी माहिती त्यांना विचारून घ्यायला हवी, कारण काही झाडांना ही खतं देण्याची पद्धत वेगळी असते, पाणी देण्याची पद्धत वेगळी असते. आता मी एक झाड घेतलं होतं तर त्यांनी सांगितलं की त्याला जास्त पाणी घालायचं नाही आहे, थोडंसं कोरडं राहू द्यायचं आहे. तर आपल्याला सगळी माहिती आपल्याला असायला हवी आणि आपण त्यांना विचारायला पण हवी.
ही
झाडं छान हिरवीगार राहण्यासाठी, त्यांना फुलं कायम येण्यासाठी त्यासाठीही वेगवेगळ्या पद्धती आहेत. खत आहे, माती आहे, त्यावर कीड पडू नये यासाठी सुद्धा काही फवारणी करावी लागते का? कारण मागे मी एक झाड घेतलं होतं तर त्यावर थोडीशी कीड लागली गेली होती आणि त्याचे पानं थोडेसे खाल्ले होते किड्यांनी. तर त्यामुळे ही सगळी माहिती आपल्याला जर असेल तर आपण त्याची काळजी पुरेपूर घेऊ शकतो.
चांगलं फुलवालं द्या. चल. दोन तीन कळ्या असतील असे.
कळ्यांवाला घेऊ ना?
कळ्या आहे ना, फुटू राहिले.
कळ्यांवाला.
एक फुल पण एक कळी पण आहे.
हा, नाही फुटू राहिले
हा
बरं बरं बरं, नाही नाही नाही.
धर तर फुलं.
चल तिकडे बघू का? तिकडे बघ ना, कसा गुलाब पाहिजे रे. हे बघ असा, एवढे फुलं येणार.
खाली बघून चल. अगं तेवढे फुलं यायला तेवढी मोठी अख्खी कुंडी घ्यायला लागेल ती. हे झाडांचं कसं असतं माहिती आहे का? जेवढी मोठी कुंडी तेवढं मोठं झाड होतं ते. हे.
माझी झाडं आता घेऊन झालेली आहेत. मी काय काय घेतली, कोणती झाडं घेतली, बाकी सामान काही घेतलं का, हे सगळं मी तुम्हाला घरी जाऊन दाखवेलच. थोडा पाऊस सुरू झालेला आहे तर आम्ही कुंड्या आणि माती नंतर घेणार आहोत.
मला जी भा भाज्यांची रोपं किंवा जी बियाणं हवी होती ती इथे मिळाली नाही, तर ती मी आता शक्यतो ऑनलाईनच बघेल.
या नर्सरीमधली सर्व्हिस पण खूप छान आहे. आम्ही जितकी झाडं घेतली तेवढी सगळी आम्हाला त्यांनी गाडीत ठेवून दिली.
तर ही झाडं आता मी सगळी इथे टेरेसमध्ये ठेवलेली आहेत. तुम्हाला दाखवते मी कुठली कुठली झाडं आणली आहेत ती. पाच झाडं आहेत. हे जास्वंदाचं आहे, लाल जास्वंदी. तर याला बऱ्याचशा कळ्या आहेत आणि ह्या दोन कळ्या मोठ्या झालेल्या आहेत. ह्या कदाचित ह्याची फुलं उद्या उमलतील. तर ही एक आहे, ही पण मला मोठ्या कुंडीमध्ये लावायची आहे. तर एकसारख्या कुंड्या आणायच्या आहेत आणि माती पण आणायची आहे. त्यानंतर हे मी एक शोचं झाड घेतलंय. ह्याला पण कायम फुलं असतात. तर असे गुच्छ गुच्छ छान फुलांचे येतात. तर हे एक आहे. हे एक छान आहे, याचा कलर मला खूप आवडला. तर ह्याला पण कंटिन्यू फुलं असतात असं त्यांनी सांगितलं. आणि असे ना फुलं असलेले झाड आहेत ना खूप सुंदर वाटतात, म्हणून हे एक घेतलंय. यासाठी पण कुंडी लागणार आहे. शेवंतीचं झाड तर मला खूप आवडतं आणि खूप दिवसांपासून मला घ्यायचे आहेत. याच्यात अजून चार कलर आहेत, तर ते बाकी पण मी घेऊन येणार आहे. याला बऱ्याच कळ्या आहेत, तर आता हे सगळ्या उमलतीलच हळूहळू. शेवंती उमलायला थोडा वेळ लागतो. तर हे एक आहे. त्यानंतर हे एक जास्वंदाचं आहे. तर हे जास्वंदाचं फूल खूप सुंदर, हे मला फार आवडलं आणि ह्याला पण बऱ्याचशा कळ्या आहेत. तर हे पण ह्या पण एक दोन दिवसामध्ये ह्या कळ्या उमलतीलच. तर अशी एवढी झाडं मी आणलेली आहेत. टेरेस खूप मोठा आहे, खूप जागा आहे, त्यामुळे मला इथे भरपूर झाडं लावायची आहेत. आणि माझी ना खूप दिवसांपासून इच्छा होती, दरवर्षी मी झाडं लावते पण ते कुठले आपण फांद्या वगैरे तोडून आणतो तर मग ते लावते. पण ह्यावेळेस मला स्पेशली सगळे असे नर्सरीमधनं आणून असे झाडं लावायचे आहेत. अजूनही खूप वेगवेगळं काही काही करायचं आहे, तर मी ते तुमच्यासोबत नक्की शेअर करेलच. आता याला कुंड्या आणि माती वगैरे आणायला गेली की मग त्या तो व्हिडिओ पण तुमच्यासोबत शेअर करू. तर चला, या आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया पुन्हा परत पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.